टकरणारा वाघ बच्चूभाऊ कडू आज आपल्या सर्व लोकात आलेले आहे.
Breaking Vidarbha News आता नव्या लोगोसह आपल्यासमोर येते आहे. नवा लोगो, नवा लुक. ब्रेकिंग विदर्भाच्या चाहत्यांना आता हे नवे लुक आवडेल अशी आशा आहे. ब्रेकिंग विदर्भ, अंदाज तोच, वृत्त नवे.
आबे इथं असलेले तुमचे काय कोण होय, हे कोण होय? अभी तो ये झाकी है, पिक्चर अभी बाकी है. लाखाच्या पब्लिकनं जे तेरा चौदा करोड महा- महाराष्ट्रात जनता आहे, त्याच्यातली दोन करोड रस्त्यावर उतरा, दुसऱ्या दिवशी सकाळी कर्जमाफी करा. एवढंच सांगतो. तुम्ही जेवढे मेसेज, संदेश, स्टेटस, अरे त्या बच्चू भाऊचा विचार करा. दहा दहा दिवस पैदल चालते राजा, त्या माणसाच्या पायात चप्पल नव्हती, बरसातीत मी स्वतः होतो. आठ आठ दिवस मोजरीले आंदोलन करते, हा चार चार दिवस अन्याय ते आंदोलन करते. मग त्या माणसासाठी तुम्ही लढा. त्याले बच्चू भाऊले काही गरज नाही आमदारकीची, काही मतलब नाही. मी काल रवी राणाले फोन केला, त्याले म्हटलं भाऊ तू हे बाईट कशी दिली? नाही म्हणे मी शेतकऱ्यासाठी बाईट दिली, बच्चू भाऊसाठी नाही. मी म्हटलं बच्चू ते लैला मजनूची जोडी, त्याला एकच सांगितलं, म्हटलं त्या बाप बारदाने विके तो त्याजवळ कितीची प्रॉपर्टी होती आणि आज त्याजवळ आज त्याजवळ एक करोडाची प्रॉपर्टी आली. आली कुठून? अबे शेतकऱ्याला लुटून आली. म्हणून सांगतो आता मग आणि त्या परे फुकेच, त्या फुकेनं करोडो रुपयाचा घोटाळा केलाय महाराष्ट्रात. म्हणून सांगतो हा त्याच्या घरच्या वहिनीने केस केली. अशा हजारो लोकांचं कर्ज डुबवून हे मोठे झाले आणि आमचा बसलेला शेतकरी पायातली चप्पल तिची तिथंच आहे. म्हणून सांगतोय लढाई जिताची असेल ना भाऊ, सर्वांना एकी करा लागल. आणि आज सांगतो राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी म्हटलं होतं शेतकऱ्यांसाठी पहिला डाव आणि बॉर्डरवर पहिला डाव जाणारा माणूस राष्ट्रसंत तुकडोजी महाराज होते. बना तुम्ही एक दिवस तुकडोजी महाराज, घ्या तुमच्या आई वडिलांची शपथ, शंभर टक्के तुम्ही शेतकरी असेल तर लढाई जिताची आहे का नाही आहे? हात वर करा. जय जवान वंदे. मी सांगतो फक्त एक दिवस लढा. देव गेली तिथं बी हे साले राजकीय दिमाग लावते. मला सांगा एक फूट एक इंच कोणी देशाची बॉर्डर पार करू शकत नाही. हिंदू हिंदू लोकांवर फायर केलता तिथं, केला ना, केला ना पुलगामले. मला सांगा कोणता बेकूफ आर्टिस्ट, बेकूफ मिलिटन्स आहे सांगते का का तू हिंदू है मैं तेरे को मारूंगा, तू मुसलमान है मैं तेरे को मारू, कधीच सांगत नाही. हे सर्व रचलेलं षडयंत्र होतं. यदि बिहार मध्ये आरजेडी म्हणजे लालूची पार्टी निवडून आली, पुऱ्या भारताचा इतिहास बदलल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही स्वतः स्टेटस ठेवा, मोदीले बीजेपीले मत देऊ नका, असं करा, बिहारवाल्याची व्हिडिओ व्हायरल करा.
सांगतो, येणाऱ्या काळात आपली लढाई आपल्याला जितायची आहे, दुसरं कोणी जिथं कारण की कोणी येणार नाही. इथं असलेला सर्व शेतकरी आहे, म्हणून शेतकरी म्हणून एकदा शेवटला मी इथं संपवतो. एकदा जोरशी नारा लावायचा आहे, जय जवान. इकडे हात नाही वाटते, घरी बायकाने एका हातावर मारून पाठवलं होतं का? जय जवान, जय जवान, जय जवान. बोंबलीच्या डेटापासून तर जीबीच्या शेंड्यापर्यंत मी फक्त दोनच मिनिटं बोललो तर माझ्या हात सापडले. तो माणूस तेरा दिवस तुमच्यासाठी बोंबलून राहिला, रात्रंदिवस एक करते. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो. ये है किसानों का आवाज. जिस दिन किसान एक हो जाएगा ना, उस दिन ये सरकार, ये सरकार क्या करेंगे? बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
हात वर करून करा त्या व्यक्तीसाठी का ज्यांनी पूर्ण महाराष्ट्र आणि भारत हलवला. मंचवर आलेले आमचे शेतकरी नेता बच्चूभाऊ कडू यांच्यासाठी एकदा जोरदार नारा लावा. जय जवान, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो. खरा महाराष्ट्रातला डकरता खरा वाघ आणि या सरकार भाडखाऊला, सरकार भाडखाऊला भेव दाखवणारा नाही, डकरणारा वाघ बच्चूभाऊ कडू आज आपल्या सर्व लोकात आलेल्या आहे. सर्वांसाठी, बच्चूभाऊसाठी सर्व शेतकरी एकदा.